वडगाव टेक गावातील हिवरा नदीत मुलगी वाहून गेली तर याच धक्क्याने आजोबांचा दुर्दैवी मृत्यू. शोधकार्य सुरू, गावात शोककळा. पाचोरा तालुक्यातील वडगाव टेक गावात शुक्रवारी एकोणावीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता एक अत्यंत धक्कादायक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. हिवरा नदीच्या पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या पंधरा वर्षीय मुलीचा शोध सुरू असतानाच या ध घटनेचा धक्का सहन न झाल्याने तिच्या पासष्ट वर्षीय आजोबांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. यामुळे गावावर शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, पाचोरा तालुक्यातील वडगाव टेक गावात शुक्रवारी एकोणावीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास निकिता भालेराव वय पंधरा ही तिची मामी सरला खरे वय पस्तीस या दोघी शेतातून परत येत होत्या. वाटेत हिवरा नदी ओलांडत असताना पाण्याचा प्रवाह अचानक वाढल्याने दोघी वाहून गेल्या. परिसरातील ग्रामस्थांनी तात्काळ धाव घेत यातील सरला खरे या महिलांना महिलेला सुखरूप बाहेर काढले. मात्र निकिता ही मुलगी पुराच्या पाण्यात वाहून गेली. घटनेची माहिती मिळताच नगरपालिका आणि महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली असून तीन तासांपासून निकिताचा शोध सुरू आहे. एकीकडे निकिताचा शोध सुरू असतानाच दुसरीकडे या दुर्दैवी घटनेची बातमी निकिताच्या पासष्ट वर्षीय आजोबा श्यामराव खरे यांना कळली. नात पुराच्या पाण्यात वाहून गेल्याचा मोठा धक्का त्यांना बसला आणि या धक्क्यामुळेच त्यांना त्यांचा जागीच मृत्यू झाला. यामुळे एकाच कुटुंबावर दुहेरी दुःख कोसळले असून वडगाव टेक गावात शोकाकुल वातावरण पसरले आहे.
बोले.
अरे, दगड घेऊन लागला.